या सोशल मीडियाच्या जगात तरुणाई भरकटत चालली आहे. आपल्या आजूबाजूला, आपल्यासमोर काय सुरू असतं याची कल्पनाही त्यांना अनेकदा नसते. पण अशातच काही तरुण समाजाला नवीन दिशा देण्याचं एक ध्येय समोर ठेवून कार्य करतायत. असाच एका वीस वर्षीय मुलगा प्रसाद कोकाटे यानं पाच जुलै या तरुणाचा वाढदिवस आणि आपल्या वाढदिवसाचं औचित्य साधून या तरुणानं शहरातील एन सेवन येथे रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर घेऊन कार्यक्रम आखला होता.
सकाळी आठ ते बारा या वेळेत हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. एकीकडे जगभरात रक्ताचा मोठ्या प्रमाणात तुटवडा जाणवतोय, म्हणून माझ्या वाढदिवसाचं औचित्य साधून माझ्यासारख्या तरुणानं व माझ्या सहकारी मित्रानं माझा वाढदिवस साजरा न करता, पैसे न उधळता रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर घेऊन मी वाढदिवस साजरा केला, असं त्यांनी सांगितलं. आपल्या वाढदिवसानिमित्त पार्टी करण्यापेक्षा प्रत्येक तरुणानं असंच समाज उपयोगी कार्यक्रम राबवायला हवेत, अशी त्याने यावेळी ए आय न्यूजशी बोलताना प्रतिक्रिया दिली आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.